नमस्कार, कसे आहात? बघा, अंगणवाडी मुख्यसेविका म्हणजे पर्यवेक्षिका या पदासाठी परीक्षा होणार आहे पुढे 1-2 महिन्यात तरी होईलच. आणि त्यासाठी म्हणजे काही मैत्रिणीचं मला मेसेज आलं होतं की मला म्हणजे संपूर्ण बुक लिस्ट सांग, ह्या पदासाठी आपण कोणती बुक लिस्ट वापरायला पाहिजे. तर आपल्याला जो सिलेबस दिलेला आहे त्या सिलेबसनुसार मी आजच्या व्हिडिओमध्ये मी बुक लिस्ट सांगणार आहे. तर बघा, ज्यामध्ये आपल्याला सिलेबसला एकात्मिक बाल विकास सेवा योजना कायदे, पोषण अभियान आणि संगणक हे जे टॉपिक दिलेले आहे हे टॉपिक 80 गुणासाठी आहेत. आणि 80 गुणासाठी ही जे विजयपथ पब्लिकेशनची पुस्तक आहे ह्या पुस्तकमधून म्हणजे बऱ्यापैकी सिलेबस आपला यातून कवर होणार आहे. सिलेबसला आपल्याला संपूर्ण म्हणजे 100 प्रश्न असणार आहेत आणि 200 गुण असणार आहे. कालावधी 1.5 तासाचा राहणार आहे आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात हे प्रश्न राहणार आहेत. तर त्यामध्ये इंग्रजी हे मध्ये 10 प्रश्न येणार आहेत 20 गुणांसाठी, मराठीमध्ये 10 प्रश्न असणार आहेत 20 गुणांसाठी आणि सामान्य ज्ञानमध्ये 20 प्रश्न असणार आहेत 40 गुणांसाठी. आणि आता आपणच हे जे विजयपथ पब्लिकेशनची पुस्तक बघितली त्याच्यामधून बघा म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना कायदे हे 20 प्रश्न असणार आहेत 40 गुणांसाठी, पोषण अभियान 10 प्रश्न 20 गुणांसाठी आणि गणित बुद्धिमत्ता व अंकगणित हे 20 प्रश्न 40 गुणांसाठी, संगणक 10 गुणांसाठी असं असणार आहे. तर त्यानुसार जर बघितलं, आपला पहिला विषय आहे इंग्रजी. तर इंग्रजीसाठी कोणती पुस्तक म्हणजे वापरायची, तर सर्वात प्रसिद्ध असणारी इंग्रजीची पुस्तक आहे बाळासाहेब शिंदे सरांची ही पुस्तक आहे. हे पुस्तक वाचू शकता किंवा काहीच्या इंग्रजीमध्ये क्लास झालेला असेल तर मग ते क्लासचे नोट्स वगैरे वापरलं तरी चालेल. आणि आपण मराठीसाठी म्हणजे बेसिक पाया आहे तर आपलं मोरा वाळंबे सरांचं म्हणजे हेच पुस्तक म्हणजे इतर लेखक लोक जे पुस्तकं तयार करत आहेत मराठीमध्ये ह्याच पुस्तकीचा संदर्भ घेऊन तयार करत आहे. त्यामुळे हा म्हणजे आपल्या मराठीमध्ये मोठा ग्रंथ म्हटलं तरी चालेल, मराठीसाठी सगळ्यात बेस्ट आहे. पण जर आपल्याला जर प्रश्नांचा सराव वगैरे पण पाहिजे असेल तर MPSC आयोगाने जे प्रश्न विचारले आहेत त्या भगीरथ प्रकाशनांचे मराठी व्याकरणाचे पुस्तक आहे, लेखक आहे सुनील रहांगडाले सर म्हणून सनी. तर यांनी पण म्हणजे चांगला नोट्स स्वरूपामध्ये पुस्तक लिहिलेली आहे आणि MPSC आयोगाने जे प्रश्न आतापर्यंत विचारले ते सगळे प्रश्न या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे. त्यामुळे रिव्हिजनसाठी वगैरे हेच आहे. मी माझं हे मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे ते सुरुवातीला मी वाचलं आहे 2-3दा तरी चांगलं डिटेल अभ्यास, मग नंतर मग मी रिव्हिजनसाठी म्हणून मी हेच पुस्तक वापरते. आणि त्यासाठी जे वाळंबे सरांचं दिलेलं आहे याच्यामध्ये कसं तर अभ्यास झालेला असेल तर आपल्याला रिव्हिजनसाठी म्हणून त्यांनी एकदम असं नोट्स स्वरूपात असं म्हणजे चार्ट वगैरे काढून सनी दिलेलं आहे, तर हे लवकर आटपायला बरं होते. तर अशा पद्धतीनं आहे. मी इंग्रजीसाठी माझा क्लास झालं होतं पाटील सरांचं, तर त्या क्लासच्या नोट्स वापरते. इथं खालती ह्या याच्यामध्ये नोट्स आहेत, इथूनच वापरते. आणि मराठी शब्दसंग्रह हे इथूनच आहे. आणि त्यानंतर आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानसाठी आता कसं आपल्याला जर एखादा एकच महिना असेल तर मग शेवटची रिव्हिजन करायचं आहे. आणि आपलं हे पेपर कोण घेणार आहे? TCS किंवा IBPS अशा पद्धत. आपलं अंगणवाडी पर्यवेक्षिकाचा जो पेपर आहे तर TCSद्वारे घेण्यात येणार आहे. आणि सामान्य ज्ञान तर आतापर्यंत जे TCSकडून एक्झाम घेण्यात आलेले आहे, जसं तलाठी आहे, नगर परिषद, जिल्हा परिषद, आरोग्य विभागा, वनरक्षक, राज्य उत्पादन शुल्क, ग्रामसेवक, कृषी सेवक, म्हणजे आत्तापर्यंत जे 2023-24ला म्हणजे 22-23मध्ये जे पेपर झालेले आहेत त्यामध्ये म्हणजे घेण्यात आलेले म्हणजे राज्यघटना असो, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, पर्यावरण, संगणक आणि इतर जे RTI किंवा RTSवर जे प्रश्न आले होते तर ते प्रश्न, त्या प्रश्नांचा संपूर्ण समावेश या पुस्तकामध्ये आहे. हे जे आहे हे विजयपथ पब्लिकेशनची ही पुस्तक आहे. याच्यातून म्हणजे रिव्हिजन म्हणजे करता येईल. ते आपलं मेघदूत हेर्लेकर, विकास सिंदाळकर सर आणि सचिन कुरुंद सर यांनी हे संकलित केलेलं आहे, लेखन आणि संकलन केलेले आहे. तर हे वन लाईनर दिलेलं आहे त्यांनी, सगळं प्रश्न या ठिकाणी त्यांनी कवर केलेलं आहे. तर हे बरं पडेल, कारण कसं, कारण आपण आपली एक्झाम कोण घेणार आहे हे महत्त्वाचं आहे. तर आपली एक्झाम TCS company घेणार आहे, तर त्यामुळे हे रिव्हिजनसाठी हे पुस्तक बेस्ट ठरणार आहे. तर ही एक झालं. आणि चालू घडामोडीचे सुद्धा म्हणजे आता विजयपथ पब्लिकेशनचं बुक निघालेलं आहे. यामध्ये 1700 प्लस PYQ plus सराव प्रश्न, म्हणजे 2024ला ज्या एक्झाम झालेल्या आहेत त्या एक्झामला आलेले जे प्रश्न आहेत ते या ठिकाणी म्हणजे करंटचे प्रश्न कवर केलेले आहेत आणि इतर प्रश्नसुद्धा कवर केलेले आहेत. त्यामुळे फक्त इथं म्हणजे सगळं म्हणजे PYQ आणि MCQच दिलेले आहेत, यामध्ये कोणतं डिटेल दिलेली नाही, पण चांगलं आहे, याच्यातून प्रश्न येऊ शकतात, आलेले आहेत. आणि आपलं गणित बुद्धिमत्तासाठी आहे, तर माझ्याकडे बुद्धिमत्तासाठी म्हणजे ज्ञानदीप अकॅडमीचं माझ्याकडे आहे, तर मी त्याच पुस्तकामधून बुद्धिमत्ताचं करत आहे. आणि मॅथ्ससाठी आपलं सतीश वसे सरांचं फास्ट ट्रॅक मॅथ म्हणून आहे. हे म्हणजे चांगलं आहे, आपण जे मराठी मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी.
मराठी मीडियमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे पुस्तक बेस्ट आहे. किंवा मग आपलं सचिन ढवळे सरांचे नोट्स वगैरे पण काही विद्यार्थी वापरतात, तुम्ही ते पण वापरू शकता. तर मराठी मी जेव्हा सुरुवात म्हणजे अभ्यास करत होती तेव्हा मी म्हणजे मराठीचे काही नोट्स वगैरे पण काढत होती, त्यामुळे हे नोट्स काढलेली आहे. आपण काढलेल्या गोष्टी असतात तर त्या फक्त असं वाचलं तरी आपल्याला लगेच कॅच होतात, कारण कसं ते झालेला अभ्यास असतो आणि गेलेला अभ्यास एकदा वाया जात नाही. तसासारखं म्हणजे जे रिव्हिजन हे ते व्यवस्थित होते. जसं आपण ते कानडी शब्द, गुजराती शब्द ह्या जर विचारला तर म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला पाठ होत नाही, तर मग ते त्याच्या कसं असं काय असं म्हणजे असं कथेच्या स्वरूपामध्ये लिहून ठेवायचं, मग ते फक्त ते कथा लक्षात ठेवलं की मग ते शब्द लक्षात राहते. अशा पद्धतीने हे नोट्स आहे. तर यामध्ये मी तुम्हाला इथं बुक लिस्ट सांगितली. म्हणजे खूप म्हणजे जणींचे प्रश्न होतं की कारण कसं हे जी सरळ सेवेची एक्झाम आहे ते हे सगळ्या म्हणजे ज्या घरी असणाऱ्या महिलासुद्धा आहेत, ज्यांचं म्हणजे ग्रॅज्युएशन झालेले आहे, अशा पण महिलांनी हा फॉर्म भरलेला आहे. आणि कसं स्पर्धा परीक्षामध्ये ज्या महिला म्हणजे मुली महिला आहेत त्यांनी पण भरलेला आहे, पण ज्या घरी राहणाऱ्या महिला आहेत त्यांना म्हणजे या पुस्तकांबद्दल वगैरे माहिती नाही, पण त्यांना पण म्हणजे फॉर्म भरून एक्झाम द्यायची आहे. सरळ सेवेची एक्झाम असल्यामुळे सगळ्यांनीच म्हणजे आणि महिलांसाठी असल्यामुळे सगळ्या महिला भरणार आहेत फॉर्म, आणि सगळ्यांना म्हणजे बुक लिस्ट वगैरे माहीत नसते आणि मग तेव्हा मग त्यांचं शोधाशोध सुरू असते. म्हणून मी हा व्हिडिओ तयार केलेली आहे की एका ठिकाणी तुम्हाला सगळे बुकलिस्ट मिळून जावी. तर अशा पद्धतीने हे मी इथं सांगितली आहे. असं संपूर्ण 100 प्रश्न 200 गुण ह्या एवढ्या पुस्तकांमधून कवर होईल अशी मला म्हणजे खात्री आहे, होईल. एवढं जर अभ्यास केलं तर होईल. आणि असं एवढं काही असं डिटेल म्हणजे वाचायचं नाही, आपला अभ्यासक्रम बघायचा आणि जास्तीत जास्त सराव प्रश्न सॉल्व करायचं. आणि मी जे बुल्स आहे अकॅडमी जे यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनललासुद्धा मी आता हे जे अंगणवाडी मुख्य सेविकांचा जो सिलेबस आहे तो संपूर्ण सिलेबस कव्हर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे, मला जेवढं शक्य होईल तेवढं. इंग्रजी सोडून आणि इंग्रजीचं मी घेणार नाही तेवढं, कारण तेवढी वेळही नाही आहे माझ्याकडे आणि माझं इंग्रजी काही असं एवढं स्ट्रॉंग नाही आहे, त्यामुळे मी तिथं इंग्रजीचं नाही घेणार. पण इतर सब्जेक्ट आहे जसं सामान्य ज्ञान म्हणजे GSचं आहे आणि तांत्रिक डायरी जे 80 गुणांसाठी प्रश्न आहेत ते आणि मराठी व्याकरणाचे, आणि ते पण सराव प्रश्नच मी घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि आता हा मी व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला पण या म्हणजे पुस्तकांबद्दल काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील मनामध्ये तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न किंवा शंका तुम्ही मांडू शकता. आणि तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.